नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निक्की मंजिरीला म्हणू लागते, ए मंजिरी, अगं तुझ्या मनात तर अशा उकळ्या फुटत असतील ना, तुझ्या मनासारखं झालं ना, रायाची हळद तुझ्या अंगाला लागली ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, रायाची हळद मी तुझ्या अंगावर राहू देणार नाही, असे म्हणून आता लगेच निक्की मंजिरीच्या हाताला तोंडाला जी रायाची हळद लावलेली असते ती आता आपल्या हाताने अशी काढून घेते आणि आता ती आपल्या अंगाला चोळू लागते. आता मात्र सगळेजण निक्कीकडे बघत असतात. मंजिरी आता जोरजोरात ओरडत तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मंजिरीचे हात ओढत ओढत निक्कीने आता सगळी हळद पुसून काढलेली असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए निक्की, अगं डोक्यावर पडली का तू, काय करतेस असं? त्यावर निक्की म्हणू लागते, झालं आता मंजिरीच्या अंगाला जी रायाची उष्टी हळद लागली होती ना ती मी काढून घेतली आणि माझ्या अंगाला लावली, म्हणजे कसं आता हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाला. आता मात्र सगळ्यांना निक्कीचा खूपच राग आलेला असतो. राया मात्र मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, आज राया आणि निक्कीची हळद आहे त्यामुळे दणका तर व्हायलाच पाहिजे, सगळ्यांनी नाचायचा, सगळ्यांनी डान्स करायचा, चला रे पटकन गाणं लावा आणि सगळ्यांनी नाचायचं. आता लगेच जय लागतो, हो हो नाच गाणं तर व्हायलाच पाहिजे. आता सगळेजण इकडे डान्स करू लागतात. आता डिफिकल्ट डंकी रुजिदा सगळ्यांना जय आता समोर घेतो. आता सगळेजण मात्र नाराज असतात, शांतपणे उभे असतात. त्याच वेळेस जय आता रायाचा हात पकडत त्याला ओढतच नाचायला घेऊन येतो. राया मात्र मिस फायरकडे एकटक बघत असतो. तेवढ्यात आता शशिकला निक्कीलाही डान्स करायला घेऊन जाते. आता निक्की मात्र रायाचा हात वर करून त्याला नाचायला असं भाग पडत असते, पण मात्र राया इकडे एकटक मिस फायरकडे बघत असतो, कारण त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. मंजिरी मात्र रायाकडे बघत मान डुलवत नकार दे या लग्नाला असे म्हणत असते, पण राया मात्र काही उत्तर देत नाही. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ उगलेली असते. इथे लग्नाची सगळी तयारी झालेली असते. आता हॉलमध्ये सगळेजण तयार होऊन आलेले असतात. इकडे जय आणि राया दोघेही नवरदेवाच्या वेशात तयार झालेले असतात. दोघेही आता पाटावरती बसलेले असतात. दोन्हीही गुरुजी आता इथे पूजेला सुरुवात केलेली असते. आता पूजा चालू असतानाच रायाचं लक्ष मात्र सगळं मिसफायर काय करेल, हे लग्न थांबवेल की नाही, काय करू मी, या सगळ्यात गुंतलेलं असतं. त्यामुळे गुरुजी काय सांगतायत याकडे रायाचं लक्षच नसतं. तेवढ्यात जय लागतो, ए राया, अरे कुठे लक्ष आहे तुझं, अरे गुरुजी काय बोलतायत त्याकडे लक्ष दे ना, नको दुसरा विचार करू. आता मात्र लगेच जीजी तिथे उभे असते. समोरच उभी असणारे जीजी मनाशीच म्हणू लागते, राया अरे काय करतोस हे तू, माझ्या मंजिरीचं आयुष्य वाचवण्यासाठी तू तुझं आयुष्य पणाला लावलं रे, पण तुला हे कळत नाही आहे, या सगळ्यामुळे ना तू सुखी राहू शकतो ना माझी मंजिरी, दोघांनाही फक्त त्रासच होणार आहे. कसं समजावून सांगू या पोरांना ना तेच कळत नाही, असे जीजी मनाशीच म्हणत असतानाच राया लगेच जीजीकडे बघू लागतो आणि जीजीला खुणावतो. जीजी आता रायाजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, काय झालं राया? त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अहो मिस फायरला समजवा की, जा की सांगा ना तिला, तिला म्हणावं की हे लग्न नको करू, हा घोरपडे कसा माणूस आहे जीजी तुम्हाला माहिती आहे ना, मग कशाला मिस फायरला याच्याशी लग्न करायला सांगताय, थांबवा ना तुम्ही.
तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, राया अरे इकडे आड आणि तिकडे वीर अशी गंमत झाली माझी. मला तर काय करावं काही सुचत नाही आहे रे राया. अरे मग तूही हे लग्न का करतोय? थांबव नाही सगळं. तुम्हाला दोघांनाही हे का समजत नाही आहे? तुमच्या दोघांच्याही आयुष्याची वाट लागणार आहे या लग्नामुळे. थांबवा हे सगळं. तेव्हा राया लागतो, नाही जीजी, हे बघा मला मिस फायरचं आयुष्य वाचवण्यासाठी हे लगीन करावंच लागेल, पण हां आपल्या हातात फक्त आता मिस फायरला थांबवणं आहे. त्यामुळे जीजी काय बी करा आणि तिला समजवा आणि थांबवावं. तेव्हा जीजी मला लागते, नाही राया मी असं नाही करू शकत. अरे एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी मी दुसऱ्या मुलाचं आयुष्य बरबाद नाही करू शकत राया. असा मुलांमध्ये भेदभाव मी नाही करू शकत. आणि राया तू माझं ऐकत नाही आहे तेव्हा मंजिरी माझं ऐकणार आहे का? मंजिरी किती हट्टाला पेटलेली आहे तुला माहिती नाही आहे. मंजिरी जे ठरवते ना तेच करते राया, त्यामुळे ती काही माझं ऐकणार नाही. तेव्हा राया लागतो, जीजी मी तुमच्यासमोर हात जोडतो, असं नका करू जीजी, काय बी करा आणि मिस फायरला समजवावं. हा घोरपडे कसा माणूस आहे माहिती आहे ना तुम्हाला? नीच नालायक घोरपडे हा. आणि या घोरपडेबरोबर जर मिस फायरचं लग्न झालं ना तर नरकात जाईल हो, जिवंतपणे नरकात गेल्यासारखं होईल. त्यामुळे प्लीज जीजी हे सगळं थांबवा. आता हे सगळं बोलणं जय बाजूला बसून पूजा चालू असताना ऐकत असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, आता तुम्ही काय बी करा पण मंजिरी काय आता यावेळेस हे लग्न मोडणार नाही. मंजिरी राया तुझ्या नाकावर टिचून आता हे लग्न करणार आणि मग मग मंजिरी एका रात्रीसाठी माझी बायको होणार आणि एक रात्र झाली की मग मंजिरीला माझ्या घरातनं हाकलून देणार, मग कुत्रेही तिचे हाल खाणार नाही. असे म्हणून जय आता मनोमनी खूपच खुश झालेला असतो. आता मात्र इकडे मंजिरी रूममध्ये तयार झालेली असते. आता मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. आज अखेर लग्नाची वेळ झाली पण तरीही राया मागे हटायला तयारच नाही. काय झालं या रायाला? तेवढ्यात लगेच रूममध्ये राया येतो. मंजिरी आता विठुरायाला हात जोडतच म्हणत असते, हे विठुराया आता तुझ्याच हातात सगळं काही, आता तुलाच हे लग्न थांबवायचं आहे विठुराया, तू काहीतरी कर. तेवढ्यात राया म्हणू लागतो, मिस फायर अगं का विठुरायाला संकटात घालते? तो नाही येणार हे लग्न थांबवायला, कारण तुला हे लग्न थांबवायचं आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया मग तूही नको करू निक्कीशी लग्न, मग मीही नाही करणार हे लग्न. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर मी तुझ्यापुढे हात जोडतो, हवं तर तुझ्या पाया पडतो मिस फायर, पण प्लीज हे लग्न थांबव, असं नको करू. हे बघ एक मित्र म्हणून मी तुला चांगला सल्ला देतो. एक मित्र आपल्या मित्राला कधीही खोटं काही सांगत नाही, त्यामुळे या मित्राचं ऐक गं, हे असं चुकीचं पाऊल नको उचलू मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया एक मित्र म्हणून तू मला चांगला सल्ला देतोय, अरे मग मी पण तुझी मैत्रीण आहे ना, मग मीही तुला सल्ला देऊ शकते, पण तू ऐकतोस माझं? नाही ना, नाही ऐकत ना. जसं तुला हे लग्न करायचं आहे ना राया, तसंच मलाही हे लग्न करायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं का हट्टाला पेटतेस तू, ऐकत का नाहीस? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया जसा तू हट्टाला पेटलाय ना तसं आता मीही हट्टाला पेटणार आणि हे लग्न करणार.
तेव्हा राया लागतो, हे बघ मिस फायर, मला हे लगीन करावं लागणार आहे, त्यामुळे प्लीज मिस फायर माझं ऐक, असं नको करू. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, जर तुला तुझ्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं असेल तर मीही हे लग्न करून माझ्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायला तयार आहे, त्यामुळे आता मी माझा निर्णय बदलणार नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर असं नको करू गं, कसं समजावून सांगू तुला, अगं ऐक ना. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, आता जर थांबवायचं असेल हे सगळं तर हे सगळं तुझ्या हातात आहे, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे राया, हे सगळं थांबव. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर काय बी झालं तरी मी हे लग्न नाही थांबवू शकत आता. तेवढ्यात आता लगेच निक्की तिकडे येते. आता निक्की जोरजोरात दरवाजा वाजू लागते. मंजिरी आणि रा राया दोघेही आतमध्ये बोलत असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे गुरुजी बोलावतायत, लग्नाच्या मुहूर्ताची वेळ झाली, चल पटकन, चल चल चल. आता मात्र लगेच राया इकडे मिस फायरच्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर प्लीज माझं ऐक गं, असं नको करू मिस फायर, प्लीज ऐक ना, थांबव हे सगळं, त्या घोरपडेशी लग्न नको करू, तुझ्या आयुष्याची राख रांगोळी होईल गं मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे राया, तुला वाटतंय ना माझ्या आयुष्याचं वाटोळ होऊ नये, मी त्या घोरपडेशी लग्न करू नये, तर मग तूही निक्कीशी लग्न करू नको आणि मग माझंही त्या घोरपडेशी लग्न होणार नाही, मीही माझ्या आयुष्याचं वाटोळ होऊ देणार नाही आणि तूही तुझ्या आयुष्याचं वाटोळ करून घेऊ नको, म्हणजे कसंही तुझंही लग्न होणार नाही, माझंही होणार नाही, आपण दोघेही सुखाने राहू. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, मग होऊ दे, माझ्या आयुष्याचं जे काही वाटोळ व्हायचं आहे ना ते होऊ दे, जा तू. तेवढ्यात लगेच आता राया दरवाजा उघडतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, राया अरे चल ना, अरे गुरुजी वाट बघतायत, मुहूर्ताची वेळ झाली, हे बघ आपलं लग्न मुहूर्तावरती व्हायला पाहिजे की नाही, चल पटकन. आता राया मात्र मिस फायरकडे बघतच म्हणू लागतो, मिस फायर नको करू गं असं, माझं ऐक मिस फायर, नको करू हे लग्न. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, आता हे लग्न होणारच. आता निक्की मात्र खूप खुश झालेली असते. निक्की लगेच रायाचा हात हातात घेते आणि ओढतच त्याला तिकडनं इकडे हॉलमध्ये घेऊन येते. आता इथे गुरुजींनी पूजेला सुरुवात केलेली असते. निक्की आणि राया दोघेही आता पाटावरती बसलेले असतात, पण मात्र मंजिरी काही अजून आलेली नसते. आता गुरुजींच्या लगेच समोरच चिटकी वाजवत निक्की म्हणू लागते, गुरुजी आम्ही आलो आहेत ना, मग आमची पूजा सुरू करा, चला पटकन. आता गुरुजींनी इथे राया आणि निक्कीच्या लग्नाचे विधी सुरू केलेले असतात. त्याच वेळेस शशिकला मात्र निक्कीकडे बघत अशी दृष्ट काढते आणि म्हणू लागते, वा काय सुंदर जोडा दिसतोय ना, खरंच एक नंबर. तेवढ्यात लगेच आता नाना जीजीला म्हणू लागतात, अगं उमे हे सगळं काय चालू आहे, ही पोरं अशी का वागतायत, मला वाटलं होतं काहीतरी कारण आहे म्हणून हे सगळं चालू आहे, पण हा राया आणि मंजिरी तर खरंच लग्न करतायत आणि हे सगळं उमे तू शांतपणे बघून कशी बघू शकतेस. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा माझ्या हातात दुसरं काहीच नाही आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, या सगळ्यामागे नक्की काय कारण हे मला कळायला हवं, सांग पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मी आत्ता तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे पण का नाही सांगू शकत, अगं तू हे लग्न नाही थांबू शकत पण मी तर थांबू शकतो ना, मग सांग की मला. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा, एका लेकराने एका आईला वचन दिलंय, त्यामुळे ते वचन मी नाही मोडू शकत. तेवढ्या जीजीला आठवतं की रायाने सांगितलेलं असतं, काय बी झालं तरी जीजी तू मिस पायरला याबद्दल काय बी सांगायचं नाही, मी मिस पायरच्या आयुष्याची राख रांगोळी होताना नाही बघू शकत. तर इकडे मंजिरीने जीजीला शब्द दिलेला असतो, काही झालं तरी मी रायाचं आयुष्याचं असं वाटोळ होताना नाही बघू शकत, त्यासाठी माझ्या आयुष्याचं वाटोळ झालं तरी चालेल. असे आता दोघांनीही एकमेकांसाठी शब्द कबूल केलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी कसं समजावू या दोघांना ना मलाच कळत नाही, दोघेही स्वतःच्या हाताने आयुष्याची वाट लावून घेत आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण उमे आता काय करायचं? तेवढ्यात शशिकला येते आणि मला लागते, काय बडबड चालू आहे तुमच्या दोघांची, इकडे एवढी पूजा चालू आहे लग्नाची, ते नाही दिसत का तुम्हाला? आणि एक मिनिट, अहो तुमच्या चेहऱ्यावरती असे बारा का वाजलेत? अहो इथे लग्नाचा हॉल आहे, असे चेहरे तुमचे असे खुले ठेवा ना, जरा हसरे ठेवा, अशी हास्यमुद्रा आणा त्यावरती, कसे बारा वाजले, नुसते रडक्या तोंडाचे रडके तोंड घेऊन उभे असतात. असे म्हणत शशिकला आता लगेच इकडे स्टेजवरती येते. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चला आता नवऱ्या मुलीची आणि नवरदेवाची गाठ बांधायची, कोण गाठ बांधणार आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, थांबा थांबा, गाठ तर मीच बांधणार, अशी गाठ बांधते ना सात जन्मसुद्धा सुटता कामा नये. असे म्हणून रागातच आता रायाकडे बघत निक्की आणि रायाची आता इथे शशिकलाने गाठ बांधलेली असते. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, दुसरी नवरी मुलगी कुठे, मंजिरी कुठे, मुहूर्ताची वेळ झाली, तिला म्हणावं चल पटकन. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, थांबा थांबा मी बोलावते तिला, दुसरी गाठ मीच बांधणार आहे, कसं आहे गाठी सुटता कामा नये म्हणून मलाच बांधाव्या लागतील. असे म्हणून आता शशिकला इकडे मंजिरीला बोलवण्यासाठी रूममध्ये येते. आता रूमचा दरवाजा आतनं बंद असतो, तेव्हा शशिकला दरवाजा ठोठावत म्हणू लागते, अगं मंजिरी, अगं चल पटकन, गुरुजी बोलवतायत, तिकडे जय वाट बघतोय, हे बघ आता तुझा नट्टाफट्टा बाद झाला मंजिरी, चल पटकन. पण मंजिरी मात्र काही उत्तर देत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी इथे काय बड्डेचा केक नाही कापायचा, सगळेजण वाट बघतायत, लग्नाच्या मुहूर्ताची वेळ झाली, मंजिरी उघड पटकन दरवाजा. पण मात्र तरीही आतमधनं काही उत्तर येत नाही. आता मात्र शशिकला घाबरते आणि हळूच दरवाजाला कान लावून बघू लागते, अरे बापरे, या मंजिरीने काही आत्महत्या वगैरे तर केली नाही ना? अरे बापरे, नाही नाही नाही, नक्कीच हिने जीवाचं काहीतरी बरं वाईट केलं असेल असं मला तरी वाटतंय हा. असे म्हणून आता हळूच कान देऊन आता इथे शशिकला आवाज घेऊ लागते, पण आतमधनं तर काहीच आवाज येत नाही. आता ती घाबरते. तेवढ्या जिजी येते आणि मग लागते, शशिकला अगं काय झालंय? शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई, अहो मला वाटतंय तुमच्या पोरीने जीवाचं काहीतरी बरं वाईट केले, अहो कसलाच आवाज येत नाही, एकदम शांतता वाटते. आता जीजी पटकन शशिकलाचा हात पकडते आणि तिला बाजूला खेचते. आता शशिकला जोरात ओरडते, ए अगं मला का बाजूला लुटलो? आता जीजी जोरजोरात दरवाजा वाजवते आणि म्हणू लागते, मंजू अगं मंजिरी, जीजी आली, अगं दरवाजा उघड मंजिरी, ऐक मंजिरी माझं उघड बरं दरवाजा.
त्यावर लगेच पाठीमागनं जिजीच्या खांद्यावरती हात ठेवत शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, हे मंजिरी मंजिरी करणं माझं खूप झालंय, केव्हाचा आवाज येते, ती काहीच उत्तर देत नाही. मला तर असं वाटतंय नाही तिने पंख्याला गळ्याला फास लावून लटकवलं असेल तर. अहो पटकान काहीतरी करा जीजी. अहो जाऊबाई, आपल्याला हा दरवाजा तोडावा लागेल, दरवाजा ठोठावू नका आता, नाहीतर तिकडे पोरगी जाईल तोपर्यंत. चला पटकन धक्का द्या. असे म्हणून जीजी आणि शशिकला आता दोघेही दरवाजाला धक्का देऊ लागतात. आता मात्र धक्के मारून मारून दरवाजाची कडी उघडलेली असते. आतमध्ये येताच आता शशिकला आणि जीजी दोघेही मंजिरीला जोरजोरात आवाज देऊ लागतात. मंजिरी मात्र रूममध्ये कुठेच नसते. तेवढ्यात शशिकलाचं लक्ष जातं, खिडकीतून मंजिरी पळालेली असते. कारण खिडकीत आता उघडी करून मंजिरी तिकडनं निसटलेली हे शशिकलाच्या लक्षात येतं. तेव्हा लगेच शशिकला आता जीजीला जोरजोरात ओरडतच आवाज देत लागते, जाऊबाई इकडे या पटकन, तुमचा उंदीर पळाला. आता मात्र लगेच जीजी खिडकीजवळ येते. जीजीलाही लक्षात येतं मंजिरी खिडकीतनं पळाली. तेव्हा शशिकला लागते, जय, अरे जय, तुझी नवरी पळाली, मंजिरी पळाली असे ओरडतच आता शशिकला इकडे हॉलमध्ये येते. आता मात्र ओरडतच शशिकला आल्याने जय लगेच उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, काय झालंय काकू, काय झालंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे ती मंजिरी लग्नातनं पळाली. आता मात्र इकडे राया विठुरायाकडे प्रार्थना करत असतो, विठुराया आजपर्यंत मी तुला काहीही मागितलं नाही, म्हणजे तू मला सगळं काही दिलंय रे, पण आज शेवटचं मागतोय, मिस फायरला सद्बुद्धी दे आणि तिला हे लग्न सोडून पळून जाण्याची बुद्धी दे. असे म्हणत असतानाच आता शशिकलाच्या तोंडून हे शब्द ऐकताच राया मात्र खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, विठुराया अरे तू तर अगदी माझ्या मनासारखंच केलंय, मिस फायर पळाली, बरं झालं मिस फायरला सद्बुद्धी दिली, लवकरात लवकर ती इकडनं निघून गेली. आता मात्र लगेच जय आपल्या अंगावर जी शाल असतो ती काढून फेकतो आणि म्हणू लागतो, काय अशी कशी पळाली, दरवेळेस ही मंजिरी अशी कशी वागते. आता मात्र जीजी हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा जय आता जीजीवरती ओरडतच म्हणू लागतो, ओ जीजी, अहो पळाली ना तुमची पोरगी, अहो या गावात तुमची काही इज्जत नसेल पण माझी इज्जत आहे ना, मी एक पोलीसवाला आहे, दरवेळेस तुमची पोरगी मला लग्नाचा आमिष दाखवते आणि लग असं लग्न मोडून निघून जाते, तुम्हाला लाज नाही वाटत का? पण आता बासा, आता पुरे झालं, आता मी ऐकून घेणार नाही हं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए जय गप्प बाईस, अरे लग्न करण्याच्या वेळेस, निर्णय घेण्याच्या वेळेस तुम्ही मला विचारलं होतं, लग्न करण्याचा निर्णय मंजिरीचा होता आणि पळून जाण्याचा निर्णयही मंजिरीचाच आहे, त्यामुळे तुम्हाला काय जाब विचारतोय. आणि जय, जेव्हा मंजिरी आणि तू लग्न ठरवलं तेव्हा मला विचारायला आला होता तू? नाही ना? मग आता पळाल्यानंतर मला कसा जाब विचारतोय तू? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा माझ्या इज्जतीचा ना कचरा केलाय तुम्ही लोकांनी, पण आता बास, आता पुरे, आता मी त्या मंजिरीला सोडणार नाही हं, तिला आता माझ्याशी लग्न करावंच लागेल. दीपक असे म्हणून हवालदारांना आवाज देतो आता जय आणि लगेच सांगू लागतो, ती मंजिरी जिथे कुठे असेल ना तिथून तिला उचलून घेऊन यायचं, इथे लगेच यायचं घेऊन हं, आज लग्न व्हायलाच पाहिजे, माझ्या इज्जतीचा ना फार कचरा केलाय असे आता ऑर्डर जयने आपल्या हवालदारांना दिलेली असते.
राया मात्र इकडे खूपच खुश होतो, कारण आता मंजिरी लग्नातनं पळाली म्हटल्यानंतर मी आता निक्कीशी लग्न करू शकतो, आता मिस फायरचं आयुष्य मी वाचवू शकतो असं त्याला वाटू लागतं. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, ओ गुरुजी, ती नवरी पळाली, आम्ही दोघे कुठेच गेलो नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर लग्नाला सुरुवात करा आणि माझी माझ्या रायावरती पूर्ण खात्री आहे, माझा राया कुठेही पळणाऱ्यातला नाही आहे, तो इकडनं हलणारही नाही, त्यामुळे गुरुजी तुम्ही सुरुवात करा, आमचं लग्न मुहूर्तावरच व्हायला पाहिजे. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, नाही असं कसं लग्नाला सुरुवात करू शकता, अहो इकडे माझी मुलगी गायब झाली, तिला शोधायचं सोडून तुम्ही इकडे लग्न लावणार आहात का, जमणार नाही. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, म्हातारे अगं तुझी मुलगी हरवली ना, मग तो प्रॉब्लेम तुझा आहे, तुम्ही शोधा तिला, आमचं लग्न कशाला थांबवताय, आम्हाला लग्न करायचं आहे आणि ते पण मुहूर्तावरच, हो की नाही राया, तू सांग गुरुजींना. आता मात्र राया लगेच जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी आता नकार देत रायाला मान डुलवत म्हणू लागते, राया नको करू हे लग्न, थांबव हे सगळं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी मला हे लग्न करावंच लागेल. आता लगेच जीजी गुरुजींना परवानगी देतो विधी सुरू करण्यासाठी. राया मात्र आता मिस फायरचं आयुष्य वाचवण्यासाठी निक्कीशी लग्न करायला तयार झाले असतो. जीजी नानांना हे सगळं काही बघवत नाही. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता निक्कीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला जाणार, तेच मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया थांब. आता मात्र राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो. मिस फायरच्या हातात हतकड्या घातलेल्या असतात, तिला पोलिसांनी पकडलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया तुला हे लग्न करायची गरज नाही आहे, माझ्या हातात हतकडी पडू नये, मला पोलिसांनी पकडू नये म्हणून तू हे सगळं करतोय ना, पण राया मला माहीत झालं, हे बघ ही चिठ्ठी, माझ्या टेम्पोला धडकून अण्णांचा मृत्यू झालाय आणि हा गुन्हा तू लपवण्यासाठी तू या निक्कीशी लग्न करतोय ना, पण राया माझा गुन्हा मी स्वतः कबूल केलाय आणि आता मला पोलिसांनी पकडलंय, त्यामुळे या निक्कीशी लग्न करायची तुला काही गरज नाही आहे. आता मात्र लगेच शशिकलाने जी सात जन्मासाठीची जी गाठ बांधलेली असते ना ती गाठ सुटून जाते. आता मात्र निक्की आणि रायाचं लग्न इथे मंजिरीने मोडलंय खरं, पण आता या सगळ्यातून मिस फायरला कसं वाचवायचं हे आता आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.